Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिल्हास्तरीय विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती आणि विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रोजगार भरती मेळावा आयोजित करण्यात आला होता. विविध स्तरातून उमेदवारांनी यावेळी हजेरी लावली. योजनाचे ठळक वैशिष्ट्ये विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देणं असं प्रतिपादन विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचे डॉक्टर मिथिलेश राठोड यांनी सांगितले. डॉक्टर राठोड यांच्या अध्यक्षतेखाली मेळाव्याचे उद्घाटन पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. सदर प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे तसेच विशेष उपस्थिती म्हणून डॉक्टर अशोक सिंग चव्हाण, सचिव विद्याभारती शैक्षणिक मंडळ, प्राचार्य जी बी तवर, विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्रांजली बारसकर, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र अमरावती, एस के बोरकर, उपसंचालक संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती, सौ अपर्णा आरक्कर, सहाय्यक प्रशिक्षक सल्लागार अश्विनी गाडेकर, संचालक व प्रास्ताविक श्री निलेश रोंघे सर, श्री पराग सोमवंशी सर प्रामुख्याने उपस्थित होते. आभार प्रदर्शन श्री सपकाळ यांनी केले. प्रसार व प्रसारणाची जबाबदारी श्री आठवले सर निर्देशक यांनी पार पाडली. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
आणि ईश्वरचरणी प्रार्थना करते की या छोट्याशा संधीतनं तुमचं करिअर खूप छान बहरावं, त्याचं या तुमच्या या.
निश्चितच. तर त्यामुळं मॅडम पुन्हा आम्ही तुमचा इथे शब्दसुमनाने स्वागत करतो, सत्कार करतो. ऍक्च्युली मॅडमनी आता मार्गदर्शनात सांगितलं, तुमचा कम्फर्ट झोन सोडून तुम्हाला बाहेर यायचं आहे. म्हणजे एक.
प्रशिक्षण योजना जो आज यहाँ आयोजित की गई, मंच पर उपस्थित सभी गणमान्य व्यक्ति और यहाँ पर जो भी एम्प्लॉइज आए हैं, एम्प्लॉयमेंट के लिए जो स्टूडेंट्स आए हैं, गठन हो चुका है. आप लोगों को यहाँ जो प्रशिक्षण दिया जा रहा जाने वाला है सिक्स मंथ के लिए, और करता है जॉब के लिए जाता है, इंटरव्यू में उससे पूछा जाता है आपको क्या एक्सपीरियंस है. एक्सपीरियंस कहाँ से लाएगा वो, है ना? हवा में तो एक्सपीरियंस मिलेगा नहीं ना उसको, क्योंकि उसने जस्ट पास आउट हुआ है. तो ये बहुत ही अच्छा मौका दिया गया है आपको कि आपको.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.